खरं तर महासत्ता या टाइम्सच्या माध्यमातून मी तुमच्या समोर येत असताना दुःखद आहे, दुःखद होत आहे, कारण का आजची घटना ही महाराष्ट्रावरच पूर्णतः आघात करून गे- गेलेली आहे. कारण का महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला आणि त्यांच्यासह सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. ही घटना सकाळच्या सुमारास घडली. मुंबईवरून बारामतीकडे येत असताना त्यांच्या विमानाला अपघात झाला आणि यामध्ये त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. यानंतर आपण खऱ्या अर्थाने जर बघितलं तर राष्ट्रवादी अजित पवार ग अजित पवार यांच्या निधनामुळे स महाराष्ट्रावर ही शोककळा पसरलेली आहे. कारण का एक राजकारणातील धुरंधर नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं आणि त्याचप्रमाणे एक स्पष्ट वक्ता आणि एक प्रशासक प्रशासनावर एक वचक आणि प्रशासकीय नॉलेज असलेलं एक राजकीय खंबीर नेतृत्व असं अजित पवार यांच्याकडे पाहिलं जात आहे. आणि त्यामुळेच ही जी घटना आहे, ही दुर्घटना आहे, ही फार महत्त्वाची आहे. कारण का अचानक घडलेली एक्झिट ही कुणालाही न पटणारी आहे. आज आपण बघतोय रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात देखील आज या बा याबाबत सगळीकडे शोककळा पसरलेली आहे. सध्या तरी आपण राष्ट्रवादी भवन आहे, या भवनाच्या बाहेरून आपण येथील आढावा घेत आहोत घेत आहोत. सकाळपासून कार्यकर्त्यांची येथे रे रीघ लागलेली आहे. अनेक विविध पक्षाचे कार्यकर्ते इथे येत आहेत. जे राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष आहेत सुधाकर घारे, ते इथे सकाळपासून आहेत. त्यांच्या प्रतिमेला फुल अर्पण करून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात येथे आलेली आहे. मात्र एकीकडे जर बघितलं तर काही प्रमाणात इकडचे बाजारपेठा देखील बंद ठेवण्यात झालेले आहेत. नेरळची बाजारपेठ असेल, येथील व्यापाऱ्यांनी बंद पाळलेला आहे. त्याचप्रमाणे कर्जत शहरात देखील काही प्रमाणात कुठेतरी दुकानं शोक शोक शांततेत पसरलेलं एकंदरीत चित्र दिसत आहे. मात्र आपण आजचा जी घटना घडली आहे ही फार दुर्दैवी आहे. त्याचा आढावा आपण जर बघितलं तर महाराष्ट्रभर पसरलेला आहे. त्याचप्रमाणे रायगडच्या कर्जत तालुक्यातून आपण आज इथून आढावा घेत असताना मी प्रामुख्याने तुम्हाला राष्ट्रवादीच्या बाहेर बाहेरची जी काय प्रतिमा आहे त्याबाबतचा तुम्हाला मी इथे अहवाल देत आहे. आपण मी थोडाफार आपण मी तिथे जाणार आहे. माझ्या मागे राष्ट्रवादी भवन आहे, ते इथून तुम्हा तुम्हाला दिसून दिसून येत आहे. त्याचप्रमाणे सकाळपासून कार्यकर्ते इथे भेटलेले आहेत, एकमेकांना भेटत आहेत, शोक व्यक्त करत आहेत. काहींच्या डोळ्यात अश्रू अनावर होताना दिसत आहेत. खरं तर राजकारणातील धुरंधर नेतृत्व म्हणून अजित पवार यांच्याकडे पाहिलं जातं आणि आज अजित पवार यांची ही एक्झिट ही न पटणारीच म्हणावी लागेल. आता तरी सध्याच्या घडीला मी आपण इथे राष्ट्रवादीच्या बाहेरची जे दृश्य आहे ते मी तुम्हाला इथे दाखवत आहे. मुंबईहून बारामतीकडे येत असताना ही विमान दुर्घटना घडलेली आहे. राष्ट्रवादी भवनच्या बाहेरील हे दृश्य आहे. आतमध्ये आपण जर बघितलं तर त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. खरं तर आज सकाळीच ही जेव्हा घटना समोर आल्यानंतर महाराष्ट्रावर एक प्रकारे हा आघात केल्याची ही घटना आहे. एक हरहुन्नरी नेतृत्व म्हणून अजित पवार यांच्याकडे पाहिलं जात जातं आणि एक स्पष्ट वक्ता आणि प्रशासकीय वच प्रशासनावर जे वचक होतं एक नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि आज याच राजकारणातून त्यांची ही एक्झिट ही अकालनीय आहे, आघात करणारी आहे. एक एक हरहुन्नरी नेतृत्व पड काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे. आज महाराष्ट्रभर बघितलं तर ह्या महाराष्ट्राचे पडसाद महाराष्ट्र ह्या घटनेचे पडसाद महाराष्ट्रभर पडलेले आहेत. त्याचप्रमाणे याचा आढावा आपण रायगड जिल्ह्यातून थेट घेत आहोत.
आज आपण सकाळपासून जर बघितलं तर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकंदरीत आपण जर बघितलं तर महाराष्ट्राची महाराष्ट्रातूनच सगळेच राजकीय पक्ष असतील हे एकंदरीत शो शोक मनवत आहे. वेगवेगळ्या प्रतिक्रिया या निमित्ताने समोर आलेल्या आहेत. अजित पवार हे जरी जर बघितलं तर अजित पवार एक नेतृत्व म्हणून जर पाहिलं, एक चांगले व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जात होतं. एक महाराष्ट्राचा विकास विजन त्यांच्याकडं होतं आणि त्यामुळेच जर बघितलं तर त्यांच्या स म्हणजे राजकीय जर दृष्टिकोनातून बघितलं तर सगळ्यात नेत्यांबरोबर एक चांगलं सलोख्याचं एक मैत्रित्वाचं नातं त्यांच्या भोवती होतं. एक हरहुन्नरी एक नेतृत्व आज या काळाच्या पडद्याआड गेल्यानंतर सगळीच बघितलं तर ही जी भूमी हे बघितलं तर ही सगळी शोककळा आपल्याला पाहायला मिळते. केवळ महाराष्ट्र नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील नेत्यांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत राजकारणातून. खरं तर सुरुवातीपासून आपण दाखवलं की ही दुर्घटना बारामतीमध्ये जरी घडली असली तर याचे पडसाद आहेत हे पूर्णतः महाराष्ट्रभर पसरलेले आहेत. कारण का आज कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत, हे दुःख आहेत, ते आपल्याला इथे स्पष्ट दिसून येत आहेत. एरवी आपण बघ बघितलं तर आज कार्यकर्ते आहेत मोठ्या उत्साहात आपल्याला पाहायला मिळतं आज पण, परंतु आज कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरचं कुठेतरी जे हसू आहे ते हिरून गेलेलं आहे. एक खरं तर राजकारणात आता आपण बघितलं जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे, निवडणुकीची रणधुमाळी एकीकडे सुरू आहे आणि त्यामध्ये आज ही जी दुर्घटना घडलेली आहे ती कुठं ते कुठेतरी एक मनाला चटका लावून गेलेली आहे असं एकंदरीत म्हणायला हरकत नाही आहे.
सध्या तरी आपण हा इथला आढावा आपण रायगडच्या कर्जत तालुक्यातून राष्ट्रवादी भवन परिसरातून घेत घेतलेली आहे. इथे आपण बघतोय, जरी सर्वसामान्य इथं परिस्थिती दिसत असली तरी व्यापाऱ्यांनी आपले दुकानं बंद ठेवलेली आहेत दिसत आहेत. त्याचप्रमाणे दुसरीकडे जर बघितलं तर कर्जतपासून नेरळ जे शहर आहे, नेरळ शहर व्यापाऱ्यांकडनं बंद करण्यात आल्याचं आवाहन तिथे करण्यात आलेले आहे. आज एकंदरीत आजचा जो आजची जी घडामोड आहे इथं पा पाहिले असता एकीकडंच महाराष्ट्रावर ही शोककळा आहे, कारण का राजकारणातील एक धुरंधर नेतृत्व म्हणून अजित मी इथे थांबत आहे. तुम्हाला मी याबाबत ज्या काय घडामोडी, महत्त्वाच्या घडामोडी असतील ना त्या तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल नक्कीच इथून.